उदाहरणच द्यायचं झालं तर दिवाळीला जी काही खरेदी केली गेली ती खरेदी कैद्यांना मिठाई देण्यासाठी म्हणून आणि काजू कतली 1200 रुपये किलोनं खरेदी केली. दिवाळीला 1200 रुपये किलोनं काजू कतली कुठल्या दुकानामध्ये मिळत होती मला काही कळालेलं नाही. टेंडर न करता अशा प्रकारच्या खरेदी झालेल्या आहेत. तर हे जे रेट त्यांनी लावले आहेत माझ्याकडे सगळे आहे. स्पेशल शेव, पोहा, चिवडा, डिंक लाडू, चकली, जाड पोहे, शंकरपाळी, बेसन लाडू, करंजी, रवा लाडू असे सगळ्या दिवाळीच्या फराळाची ही यादी आहे. हे उत्पादन करणारे बाजारातले जे नामवंत ब्रँड आहेत, हल्दीराम असेल, त्याचबरोबर चितळे असतील किंवा अजून चकोते अमुक तमुक, हे जे ब्रँड आहेत ज्यांचे अतिशय दर्जेदार अशा प्रकारच्या मिठाई मिळते किंवा नमकीन मिळतं, त्यांच्यापेक्षा खरेदीची किंमत जास्त, पण प्रत्यक्षात वस्तू मात्र अगदी बुरशी आलेल्या, निकृष्ट दर्जाच्या, अशा पद्धतीनं ब्रँड नसलेल्या अशा पापडी, काजू कतली अशा प्रकारची खरेदी केली. कारागृहांना लागणाऱ्या ज्या काही वेगवेगळ्या वस्तू मार्केटमधनं खरेदी केल्या जातात त्या खरेदीमध्ये मोठा घोटाळा केला आहे. या घोटाळ्याची व्याप्ती ही 500 कोटीपेक्षा जास्तीची आहे. आधी कारागृहांना स्थानिक पातळीवर टेंडर देऊन वस्तू खरेदी केल्या जात होत्या. तांदूळ, गहू, भाजीपाला, अंडी, टोमॅटो, बटाटे अशा दूध खरेदी केलं जायचं. या दोघांनी ही खरेदी सेंट्रलाइज पद्धतीने केली आणि पुरवठा करणारा जो काही ठेकेदार असेल त्याची वार्षिक उलाढाल 100 कोटीपेक्षा जास्त असेल तरच तो टेंडर भरायला पात्र ठरेल. अशा प्रकारच्या अनेक अशक्यप्राय अटी घातल्या आणि छोटे मोठे व्यापारी जे वर्षानुवर्षे माल पुरवठा करायचे त्यांना बाजूला केलं गेलं.